I news.
बँकेत शेतीकामासाठी लागणारे पैसे काढण्यासाठी गेलेल्या सेवानिवृत्त आरोग्य सेविकेच्या पर्समधून तीन महिलांनी मोठ्या शिताफीने 50,000 रुपये चोरून पळ काढल्याची घटना घडल्याने बँक परिसरात घबराटीचे वातावरण पसरले. सदरची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली असून सटाणा पोलिसात चित्रफीत देऊन अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा शहरातील पाठक मैदानावर राहणाऱ्या निर्मला सदाशिव पवार या 67 वर्षीय सेवानिवृत्त आरोग्य सेविका यांना शेती कामाला पैशांची गरज असल्याने शहरातील स्टेट बँकेत पैसे काढण्यासाठी गेल्यात. दरमहा मिळणारे पेन्शन जमा झाल्याची खात्री करून चेकद्वारे त्यांनी 50,000 रुपये काढून पर्समध्ये ठेवलेत. पासबुक भरत असताना रांगेत अचानक तीन महिला पाठीमागे उभ्या राहिल्यात आणि मोठ्या हातचलाखीने त्यांनी पैसे काढल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. निर्मला पवार यांनी घरी जाऊन पर्स उघडली असता पैसे नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. मुलाला घेऊन त्या बँकेत गेल्या. शाखा व्यवस्थापकांना प्रकार सांगितला. सीसीटीव्ही तपासले असता त्यात तीन महिला पवार यांच्या आजूबाजूला संशयास्पद हालचाली करत असल्याचे दिसून आले आणि काही वेळात त्या तेथून पसार झाल्यात. पवार यांनी सीसीटीव्ही चित्रीकरणासह सटाणा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस योगेश शिसोदे अधिक तपास करीत आहेत. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन बँकेत जमा होते. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकेत जमा होत आहेत. केवायसी करण्यासाठी महिलांची धावपळ सोबतच दैनंदिन व्यवहारासाठी बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने बँकेत पैसे काढताना अथवा भरताना प्रत्येकाने सावधगिरी बाळगावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केले आहे.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.